तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या सौ अरुणा नगरकर यांनी लिहिलेली आठवण. श्री सद्गुरू स्मृतींच्या मी चांदण्यात न्हाते. एकोणीसशे बहात्तर हे वर्ष माझ्या आयुष्यातलं अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचं असं ठरलं. यावर्षी मे महिन्यात मला प्रथमच परमपूज्य श्री स्वामींकडे जाण्याचा योग आला. आपल्या पतीचे गुरु या भावनेनं मी त्यांच्याकडे गेले. आपण त्यांचा अनुग्रह घ्यावा असं त्यावेळी तर वाटलं नाहीच, परंतु एक ओढ, भक्ती ही देखील फारशी वाटत नव्हती. तिथं गेल्यावर मात्र कुठेतरी प्रेमाची जबरदस्त ओढ आहे असं वाटू लागलं. परंतु मनापासून विश्वास नसल्यानं फक्त या वातावरणात आपल्याला बरं वाटतं एवढंच वाटलं. त्यावेळी सध्याचा नवीन आश्रम नव्हता. जुन्या आश्रमातली एक गोष्ट. एक दिवस आश्रमातली सर्वजण संध्याकाळी सात वाजता नेहमीप्रमाणे प्रार्थनेला बसले होते. मी एकटीच दोन मुलांना घेऊन जुन्या आश्रमातील माडीवरच्या खोलीत बसले होते. खाली नित्यपाठ संपला आणि सर्वजण ध्यानाला बसले. सगळीकडे शांतता पसरली. मी धाकट्या मुलाला मांडीवर घेऊन निजवीत होते. पण एकाएकी काय वाटलं कुणास ठाऊक, त्याला अक्षरशः मांडीवरून खाली लोटलं आणि धावतच जिना उतरून खाली आले. समोरच नळावर दिल्लीहून आलेल्या एक बाई हातपाय धुत होत्या. त्यांच्याकडं मी धावत सुटले. मी नळापाशी त्यांच्याजवळ गेले आणि त्या धाडकन माझ्या अंगावर कोसळल्या. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. जर मी तिथं गेले नसते तर त्या खाली दगडावर पडल्या असत्या. परमपूज्य स्वामींच्या दिव्य शक्तीनं माझ्याकडून हे काम करवून घेतल्याबद्दल मी स्वतःला धन्य मानते.
त्याचवेळी पाच सहा दिवस आम्ही पावसेत होतो. एक दिवस मला सद्गुरू माऊली पूर्वी इतरांशी बोलत होते तसे आता आपल्याशी बोलणार नाहीत म्हणून फार वाईट वाटलं. त्याच दिवशी दुपारी परमपूज्य श्री स्वामींनी मला एकटीला खोलीत बोलावलं आणि म्हणाले, तुम्ही इथे येऊन दोन दिवस झाले, पण प्रकृतीमुळं तुमच्याशी काही बोलू शकलो नाही. आता आपण बोलूया. असं म्हणून तुम्ही कुठे राहता, घरी कोण आहे, काय करता, मुलं किती इत्यादी अगदी व्यावहारिक गोष्टींची विचारपूस केली. नंतर मी आणि मुलं पुण्यास परतलो. पुण्यामध्ये डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमधील एक अनुभव. मध्यरात्र उलटून गेली होती. सगळीकडे नीरव शांतता होती. अशा वेळी मला एक स्वप्न पडलं. परमपूज्य स्वामी आमच्या खोलीत आले. ह्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. मी फक्त त्यांच्या पवित्र चरणांचं दर्शन घेण्यात गुंग झाले होते. इतक्यात ते माझ्याजवळ आले. माझ्या डोक्यावर थोपटल्यासारखं केलं आणि त्यांच्या मृदू आवाजात म्हणाले, मुलं जागी असताना आपण इतकं शांत झोपू नये. त्यांचे हे शब्द माझ्या कानात घुमत होते, स्पर्श जाणवत होता. तेवढ्यात श्री स्वामी अदृश्य झाले आणि मला जाग आली. बघते तो माझा धाकटा मुलगा जागा झाला होता आणि बसून राहिला होता. त्यानंतर लगेच फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये माझे आवडते संत श्री गजानन महाराज शेगावचे यांच्या प्रकट दिनाच्या दिवशीच अनुग्रह देऊन सद्गुरू माऊलीनं समर्थोक्तीची जी प्रचिती मला दिली ती मी कधीच विसरणार नाही. ते समर्थ वचन म्हणजे, साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोन एकची झाले देहातीत वस्तू. अनुग्रह मिळाल्यानंतर मग मात्र माझी श्रद्धा वाढली आणि वाटू लागलं, मिया जो नाही आराधिला, आदरे नाही सन्मानिला, परी सहज कृपाळुत्वे धावला, स्वामी माझा मज लागी.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी परमपूज्य श्री स्वामींनी समाधी घेतली. श्रद्धांजलीनिमित्त परमार्थ मासिकानं पराशांती विशेषांक काढला. त्या मासिकासाठी मी लेख लिहित होते. रात्री अकरा वाजता लेख पूर्ण करून मी निजले. रात्री मला स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये परमपूज्य स्वामीजी फोटोतूनच बोलत होते. नंतर त्यांच्या फोटोतून ते श्री गजानन महाराज यांच्या फोटोत आले. तिथं आल्यावर मी त्यांच्याजवळ तुम्ही का गेलात असं म्हणून खूप रडले. त्यावेळेला त्यांनी पुन्हा मला मृदू आवाजात सांगितलं, मी गेलो नाही, मी इथेच आहे. सोहम ध्यान हळूहळू जमेल. एवढं बोलून त्यांनी मला मातापित्यांच्या अगाध प्रेमानं मिठी मारली. तो कापसासारखा मऊ, चंद्रासारखा शीतल स्पर्श अजूनही मला आठवतो आणि अंगावर आनंदाचे रोमांच उठतात. ज्याप्रमाणे आईच्या प्रेमाचे मुलाला सतत अनुभव येतात, त्याचप्रमाणे आपल्या सद्गुरूंचे प्रत्येक शिष्याला सतत अनुभव येत राहतात. आकाशातल्या चांदण्यांची मोजदाद होईल, पण या अनुभवांची कुठवर मोजदाद करणार? फक्त डोळ्यात अश्रू उभे राहतात आणि ओठावर शब्द येतात, सद्गुरू राये कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. पुण्याच्या सौ अरुणा नगरकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरच्या सौ विजया गो दत्तवाडकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.